नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. नॉनव्हेज प्रेमींसाठी आज आपण खास त्यांच्यासाठी नॉनव्हेजची एक भन्नाट recipe घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे लसूणी चिकन रोस्ट. तर सर्वात अगोदर आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी ते मी पाव किलो इतकं बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तुम्ही नॉर्मल चिकन घेतलं तरी देखील चालू शकतं. यामध्ये आता आपल्याला एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट काढून घ्यायची आहे. इथे मी वन थर्ड कप इतकं ताजं दही घेतलेलं आहे. यामध्येच आपण घालून घेणार आहोत वन फोर टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, एक टीस्पून धने जिरेची पावडर, एक टीस्पून लाल तिखट आणि एक टीस्पून इतकाच आपल्याला गरम मसाला यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला दोन कांदे तळून घेतलेला आहेत, ते सुद्धा काढून घेणार आहोत. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित आपण चिकनला लावून घेतलेले आहेत. यामध्येच आता आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे झाकून पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया आणि यासाठी लागणारा एक छोटासा स्पेशल मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चार लसणाच्या पाकळ्या, एक मसाला वेलची, सात ते आठ काळी मिरी, दोन लाल सुक्या मिरच्या, एक स्टार फूल, दोन लवंग, दोन हिरवी वेलची, एक तुकडा दालचिनी, अर्धा टीस्पून जिरं आणि एक टीस्पून धने घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि हे सर्व जिन्नस त्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याचा चांगला वास सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे आपले मसाले चांगले भाजून झालेले आहेत आणि मसाल्यांचा वास सुद्धा मस्त सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मसाले पूर्णपणे थंड करून घेऊया. भाजून घेतलेले सर्व मसाले इथे आपले थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण एक कांदा तळून घेतलेला आहे, पाव कप इतका भरतोय, तो सुद्धा यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला कोरडेच मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत.
इथे आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये आपण दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक टेबलस्पून इतकं आपल्याला तूप काढून घ्यायचं आहे. तूप आपण गरम करून घेऊया. तेल आणि तूप गरम झालेलं आहे. मॅरिनेट केलेलं चिकन आपण यामध्ये काढून घेऊया. सर्व चिकन इथे आपण काढून घेतलेलं आहे. गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि एक ते दोन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं आहे. चिकन इथे आपण दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये मी दोन टेबलस्पून इतका बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे, तो आपण यामध्ये काढून घेणार आहोत आणि हा सुद्धा मिनिटभर परतून घेणार आहोत. लसूण इथे आपण मिनिटभरासाठी परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चिकन शिजवून घ्यायचं आहे. इथे मी एक कप इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत. आपण झाकून चिकन शिजवून घेण्यासाठी ठेवून घेतलं होतं. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. चिकन शिजले की नाही ते बघूया. हे बघा, इझिली तुटलं जातंय, म्हणजे इथे आपलं चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो सर्व मी यामध्ये काढून घेतलेला आहे आणि यामध्येच आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घ्यायची आहे. आता आपण हे फुल गॅसवरती दोन तीन मिनिटांसाठी असंच परतून घेणार आहोत. हा जो मसाला आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. म्हणजेच इथे आपण चिकन रोस्ट करून घेणार आहोत. जोपर्यंत आपण चिकन परतून घेतोय तोपर्यंत जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन ते तीन मिनिटांसाठी इथे आपण चिकन छान रोस्ट करून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं थपथपीत आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. इथे आपला लसूणी चिकन रोस्ट बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि याची प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपलं अगदी झटपट लसूणी चिकन रोस्ट बनून तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरीसोबत, नानसोबत किंवा राईससोबत खाऊ शकता. तर आजची ही झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.